नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मराठ्यांचं शौर्य आणि बलिदानाचा साक्षीदार असलेला किल्ले विशाळगड सध्या चर्चेत आहे. विशाळगडावर वाढतं अतिक्रमण, या अतिक्रमणावरनं निर्माण झालेला वाद आणि अतिक्रमण हटवण्यासाठी सुरू झालेलं आंदोलन सध्या चर्चेत आहे. दरम्यान काय घडतंय किल्ले विशाळगडावर आणि कुणी बाटवला आहे विशाळगड, पाहुयात आजच्या JM Vishesh मध्ये. विशाळगडावरून करण्यात आलेल्या आंदोलनावरूनच आता छत्रपती संभाजीराजे यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर येते. त्यानंतर संभाजीराजे शाहूवाडी पोलीस स्थानकात पोहोचले आणि विशाळगड अतिक्रमण मोर्चाच्या वेळी झालेली तोडफोड आणि जाळपोळ करणाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. छत्रपती संभाजीराजे यांच्यासह 500 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले, तर काही जणांना ताब्यातही घेण्यात आलेलं आहे. काय घडतंय विशाळगडावर हे आपण आजच्या JM Vishesh मध्ये बघणार आहोत. तर विशाळगडावरचं अतिक्रमण हटवण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांसह माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी आंदोलन केलं आणि या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. प्रत्यक्ष गडावर पोलिसांनी कुणालाच जाऊ दिलं नाही, मात्र काही संतप्त जमावानं गडाला लागून असलेल्या गावात दगडफेक केल्याचं सांगण्यात आलं. काही ठिकाणी आग लावण्यात आली, अनेक ठिकाणी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. किल्ले विशाळगडावर अतिक्रमण मुक्तीला झालेल्या या हिंसक वळणामध्ये विशाळगड आणि पायथ्याशी असलेल्या गावांमध्ये प्रचंड नासधूस करण्यात आल्याचा दावा करण्यात आलाय. या अतिक्रमणाशी संबंध नाही अशा लोकांच्या मालमत्तेचं प्रचंड नुकसान झालं. तर यानंतर आता जिल्हा प्रशासनाला जाग आली असून अतिक्रमण हटवण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. अतिक्रमण काढण्यासाठी जिल्हा प्रशासनामधील प्रमुख अधिकारी सोमवारी गडावर पोहोचले आणि विशाळगडावर अतिक्रमण काढण्यास सुरुवात केलेली आहे. दरम्यान या संदर्भात छत्रपती संभाजीराजे यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर ते स्वतः पोलीस स्थानकात गेले. पोलीस स्थानकात जाऊन त्यांनी सर्व गोष्टींची माहिती घेतली आणि पोलीस स्थानकामधून बाहेर आल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत नक्की काय म्हटलेलं आहे ऐकूयात.
जे जाती रंग देण्यात यायला लागलेलं आहे, तर पहिल्यांदा जर कोणाचं अतिक्रमण जर तिथनं निघालं असेल.
जे जाती रंग देण्यात यायला लागलेलं आहे, तर पहिल्यांदा जर कोणाचं अतिक्रमण जर तिथनं निघालं असेल तर ते प्रकाश पाटील आहेत, वेल्हाळ आहे. म्हणजे हे काय ठरवून केलेलं नाहीये, पण जे पहिले दोन अतिक्रमण निघालेत किंवा काढण्यात आलेले आहेत हे या हिंदू समाजातले लोक आहेत. म्हणजे ते हिंदू मुस्लिम जे लावा लागलेले आहेत किंवा अनेक लोक त्याला अटॅच करतात, हा तो विषय नाही. आणि माझा तो प्रामाणिक हेतूच होता की विशाळगडमधली ज्यांचं ज्यांचं अतिक्रमण आहे, ज्याचं ज्यांचं नोंद आहे सरकारमध्ये, ते अतिक्रमण सगळ्यांचं निघायला पाहिजे तिथं.
कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज विशाळगडाची पाहणी करणार आहेत. मंगळवारी छत्रपती शाहू महाराज विशाळगडाच्या पाहणीसाठी जाणार असून विशाळगड परिसरात नुकसान झालेल्यांना सरकारनं तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी काही संघटनांकडून करण्यात आली आणि हे पोलिसांचं अपयश असल्याचं छत्रपती शाहू महाराजांनीही म्हटलेलं आहे. विशाळगडावर झालेल्या हिंसाचारानंतर खासदार शाहू महाराज आता मैदानात उतरले असून नुकसानग्रस्तांचं झालेलं नुकसान तातडीने त्याची भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी राज्य सरकारकडे केली आहे. सोबतच विशाळगडावर झालेली घटना म्हणजे जिल्हा प्रशासन आणि पोलिसांचं अपयश असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भात त्यांनी एक पत्रक जारी केलं आणि त्या निवेदनात त्यांनी नक्की काय म्हटलेलं आहे यावर एक नजर टाकूयात. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याच्या निमित्ताने झालेला हिंसाचार प्रचंड वेदनादायी असून आम्ही त्याचा निषेध करतो. राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराने प्रगल्भ असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यात अशी घटना होते हे अत्यंत क्लेशदायक आहे. या संदर्भात प्रशासनाने संभाजीराजे आणि मुख्यमंत्र्यांची चर्चा घडवून आणावी अशी सूचना जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रमुखांना या घटनेपूर्वीच दिली होती, परंतु ते गांभीर्याने घेण्यात आलं नाही. त्यानंतर ही घटना घडली हे प्रशासनाचं अपयश आहे. संभाजीराजेंनी आंदोलनाचं नेतृत्व केलं आणि आक्रमक भूमिका घेतली, परंतु त्यांच्या आक्रमक भूमिकेनंतर जो हिंसाचार झाला त्याचा स्पष्ट शब्दात निषेध करतो. हिंसाचारामध्ये ज्या निष्पाप लोकांचं नुकसान झालंय त्यांना सरकारने तातडीने नुकसान भरपाई द्यावी असंही छत्रपती शाहू महाराजांनी म्हटलेले. सोबतच सरकारने काही केलं नाही तर कोल्हापूरची जनता त्यासाठी पुढाकार घेईल असंही ते म्हणाले.
तर छत्रपती शाहू महाराजांनी माजी खासदार संभाजीराजे यांच्या विरोधात भूमिका घेतली. दरम्यान माजी खासदार संभाजीराजे यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे, ते काय म्हणालेत पाहूयात.
छत्रपती शाहू महाराजांनी मला सांगितलं होतं की आपण कोल्हापूरला मीटिंग घेऊ, जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर, जिल्हा पोलीस प्रमुखांच्या बरोबर आणि स्वतः ते खासदार म्हणून. तर मी त्यांना विनंती केली आणि त्यांना सांगितलं की हा विषय इथं सुटू शकत नाही, कारण का जिल्हाधिकाऱ्यांनी जे काय मांडायचं त्यांनी माझ्या पुढे मांडलेलं आहे आणि हा प्रश्न इथं सुटणार नाही. हा प्रश्न सुटायचा असेल तर हायेस्ट लेवलला, वरिष्ठांच्या लेवलवर हा प्रश्न सुटू शकतो. मग त्यांनीच मला विचारलं की मुख्यमंत्र्यांच्या समोर चालेल का सोडवायला? तर मी त्यांना म्हटलं की मुख्यमंत्री नुसते चालणार नाहीत, मुख्यमंत्र्यांच्या बरोबर उपमुख्यमंत्री, कारण का ते गृहमंत्री आहेत, ते सुद्धा तिथं पाहिजे. आणि असंच ठरलं होतं की ते मला बोलवतील आणि चर्चा होईल, पण ती चर्चा झालेली नाही. हे स्पष्टपणाने मला आपल्याला सांगायचं आहे, मला चर्चेला बोलवलं गेलं नाही आणि म्हणून ती मुंबईत ती मिटिंग झाली नाही. हे छत्रपती शाहू महाराजांनी जे ताशेरे उडवलेले आहेत एकदम बरोबर आहेत, 1% सुद्धा चुकीचं काही नाही. त्यांनी सांगितलं की छत्रपती संभाजीराजे हे आक्रमक होते आणि आक्रमक असताना जे काय तिथं घडलं त्याचं मी समर्थन करत नाही, किंबहुना मी निषेध करतो, असं सुद्धा काहीतरी म्हटलं असं मला वाटतंय. तर मला आपल्याला सांगायचंय की ते माझे वडील आहेत, ते कोल्हापूरचे खासदार आहेत आणि ते महाराज आहेत आणि म्हणून महाराज हे सर्वांचे आहेत, ते माझे आहेत, कोल्हापूरचे आहेत आणि महाराष्ट्राचे आहेत आणि म्हणून महाराजांच्या नात्याने त्यांनी आपली भूमिका मांडली. ही ती भूमिका मी मनापासून ते स्वीकारतो. पण हे स्वीकारत असताना सुद्धा मला त्यांना विनंती करायची आहे, विनंती ही करायची आहे की माझी भूमिका काय होती खासदार म्हणून त्यांनी एकदा जिल्हाधिकाऱ्यांना आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना विचारावे, मला आनंद वाटेल.
दरम्यान या अतिक्रमणासंदर्भात मराठा समन्वयक आबासाहेब पाटलांचीही प्रतिक्रिया समोर येते, पाहूयात.
हे अतिक्रमण होत असताना त्या ठिकाणी पुरातन विभाग काय करत होता? स्थानिकच्या काही लोकांनी हे अतिक्रमण करण्यासाठी कुणी कुणी पैसे घेतले आणि पैसे घेऊन अतिक्रमण करायला लावले, त्या सगळ्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. त्यावेळेला अधिकारी कुठं होते, पोलीस कुठं होते, शासन कुठं होतं? केवळ आपण त्या ठिकाणी जाऊन अतिक्रमण काढण्यासाठी आपण सगळे लोक एकत्र आलोय, परंतु खरे अतिक्रमण करायला लावणारे हे सुद्धा तितकेच दोषी आहेत.
तर अतिक्रमण हटवण्यासाठी जे आंदोलन करण्यात आलं त्या आंदोलनात हिंसाचार झाला आणि हा हिंसाचार हिंदूंकडून करण्यात आला असा वारंवार प्रचार केला जातोय. दरम्यान हे सर्व खोटं असल्याचं आता सध्या काहींनी दावा केलेला आहे. काय नक्की म्हणतायत हे सगळे पाहूयात.
नमस्कार. सकाळपासून विशाळगड संदर्भात अनेक विविध चॅनलवरून, टीव्ही चॅनलवरून बातम्या प्रसारित होत आहेत. त्याच्यामध्ये सातत्याने एका शब्दाचा वापर केला जातोय, हिंदुत्ववाद्यांच्याकडून जाळपोळ केली, दगडफेक केली. तर मला सगळ्या प्रेसला हे सांगायचं आहे की गेल्या 4 दिवसापूर्वी तुमच्या समोर आम्ही सर्व कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व संघटनांनी हे जाहीर केलं होतं की 14 तारखेच्या आंदोलनामध्ये कोणतीही कोल्हापूर जिल्ह्यातली संघटना सामील होणार नाहीये. तर माझं प्रेसला आव्हान आहे की याच्यामध्ये हिंदुत्ववाद्यांच्याकडून हल्ला किंवा दगडफेक हा शब्द प्रयोग न करता इथे जे विशाळगडावरती गेलेले लोक हे संभाजीराजे प्रेमी आहेत, तर संभाजीराजे प्रेमी लोकांकडून असा शब्द प्रयोग करावा. आणि गेल्या काल आणि परवापासून आम्हाला माहिती अशी मिळते की विशाळगडावरती जाण्यासाठी विविध गावांमध्ये गाड्या आणि जेवणाची आमिष दाखवून विशाळगडाकडे लोकांना नेण्यात आलेलं आहे. तर जसं राजकीय आंदोलनाला एखाद्या नेलं जात आहे त्या पद्धतीनंच हे आंदोलन केलेलं आहे. तर गेल्या महिनाभरापूर्वी माजी पालकमंत्र्यांनी असं म्हटलं होतं की कोल्हापूर जिल्ह्यात परत दंगल घडवण्याचा काही षडयंत्र होत आहे का? तर मला असा प्रश्न पडलाय की पालकमंत्र्यांचा याच्यामध्ये काय हात आहे का? कारण ज्या पद्धतीनं राजकीय आंदोलन करण्यासाठी गाड्यांचं आणि यांचं प्रयोजन केलं जात आहे ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये, अशा पद्धतीच्या गाड्यांचं आणि जेवणाचं आमिष दाखवून लोकांना विशाळगडाकडे नेलेलं आहे. तर आता या लोकांची जबाबदारी कोण घेईल आणि याच्यामध्ये खरं षडयंत्र कुणी केलं, माजी पालकमंत्र्यांचा याच्यामध्ये काय हात होता का, याचा तपास प्रशासनानं करणं गरजेचं आहे. तर माझं प्रशासनाला हे नम्र आव्हान आहे. आम्ही संभाजीराजांनाही सांगितलं होतं की या पद्धतीनं आपण हे म्हणजे जे आंदोलन आपण करू पाहत आहे ते न करता आपण कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा. तर प्रशासनानं याचा सखोल चौकशी करून जे कोण आरोपी असतील त्यांच्यात कठोरात कठोर कारवाई करावी आणि कोल्हापूरचं वातावरण कसं शांत राहील यासाठी प्रयत्न करावा.
तर विशाळगडाचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे हे पण आपण जाणून घेऊयात. कधी काळी ज्या किल्ल्याला खिलगिल किंवा खेलना किंवा खिलना असं म्हणत तोच आता विशाळगड म्हणून परिचित आहे. नोंदीनुसार हा किल्ला इसवी सन 1058 मध्ये शिलाहार राजा मारसिंह यांनी बांधला. शिवरायांनी 28 नोव्हेंबर 1659च्या सुमारास पन्हाळा आणि खेळणा किल्ला जिंकला. किल्ल्याचा ताबा 1959 मध्ये घेतल्यानंतर शिवरायांनी या किल्ल्याला विशाळगड असं नाव दिलं. या किल्ल्यावर शिवरायांना पोहोचण्यापूर्वी पावनखिंडीची ऐतिहासिक लढाई लढावी लागली. पावनखिंडीची लढाई मराठा सरदार बाजीप्रभू देशपांडे आणि आदिलशहाचा सरदार सिद्दी मसूद यांच्यात झाली.
आणि पावनखिंडीच्या लढाईमुळेच शिवराय सुखरूप विशाळगडावर पोहोचू शकले. तर गेल्या काही दिवसांपासून विशाळगडावर हा संपूर्ण संघर्ष नक्की कशासाठी होतोय आणि कुणामुळे हा सगळा संघर्ष होतोय यावरही एक नजर टाकूयात. तर विशाळगड विद्रुपीकरण गेल्या 20 वर्षांपासून सुरू आहे. विशाळगडावर 156 अनधिकृत बांधकामे उभी करण्यात आली आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारने विशाळगडावर पंतप्रधान घरकुल योजना राबवली होती. या योजनेत 3000 चौरस फुटांचं बांधकाम झालंय. विशाळगडावरील अनधिकृत बांधकामात 3 मजली मशीदही वादात सापडली आहे. अनधिकृत बांधकामात रेहान दर्ग्याचंही अतिक्रमण समाविष्ट आहे. अनधिकृत वस्ती, कत्तलखाने यांचा पसारा दिवसेंदिवस वाढतच चाललाय.